नमस्कार, तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आपल्या रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी थ्री बकेट स्ट्रॅटेजी कशी उपयोगी पडू शकेल ते समजून घेणार आहोत. तुमचं रिटायरमेंट सुरक्षित आहे का? साठ वर्षानंतर तुम्हाला हवं तसं आयुष्य जगायला पुरेसा पैसा तुमच्याकडे असेल का? बहुतेक लोकांना वाटतं, पी एफ आहे, काही एफ डी आहेत, झालं. पण महागाई, वैद्यकीय खर्च आणि वाढलेली आयुष्य मर्यादा हे सगळं गणित बहुतांश बदलून टाकतं. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत एक दमदार स्ट्रॅटेजी, थ्री बकेट स्ट्रॅटेजी. ही पद्धत तुमचं रिटायरमेंट नंतरचं जीवन सुरक्षित, सुखद आणि तणावरहित बनवते. तुमच्या मनात पहिला प्रश्न येईल, रिटायरमेंटसाठी किती पैसा हवा? याचं उत्तर आपण या ऑडिओबुकमध्ये शोधूया. शेवटपर्यंत ऐका. आज भारतात सरासरी आयुष्य पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त आहे. म्हणजे रिटायरमेंटनंतर तुमचं आयुष्य वीस पंचवीस वर्ष चालणार आहे. महागाई दरवर्षी सहा ते सात टक्के आहे. आज तुम्हाला पन्नास हजार रुपये महिना लागतात, पंधरा वर्षांनी हे खर्च एक लाख होणार आहेत. तर हा फरक कसा भरून काढाल? उत्तर आहे योग्य प्लॅनिंग आणि त्यासाठी येते ही three bucket strategy. Three bucket strategy म्हणजे काय? ही स्ट्रॅटेजी सांगते, तुमचं रिटायरमेंट कॉर्पस तीन वेगवेगळ्या बकेट्समध्ये वाटा. एक, शॉर्ट टर्म बकेट, पहिल्या तीन ते पाच वर्षांसाठी. दोन, मीडियम टर्म बकेट, पुढील पाच ते दहा वर्षांसाठी. आणि तीन, लाँग टर्म बकेट, दहा वर्षांनंतरच्या गरजांसाठी. कारण सगळे पैसे एकाच ठिकाणी ठेवल्यास धोका जास्त आणि परतावा कमी होतो. Bucket one, short term bucket. या बकेटचा उद्देश आहे सुरक्षितता आणि सहज उपलब्धता. यात तुमच्या तीन ते पाच वर्षांच्या खर्चासाठी पुरेशी रक्कम हवी. कुठे गुंतवणूक कराल? Savings account, fixed deposits, liquid funds. समजा तुम्हाला महिन्याला पन्नास हजार रुपये खर्च होतो, तर पुढील पाच वर्षांसाठी एकूण खर्च होईल तीस लाख रुपये. हे पैसे बकेट वनमध्ये ठेवा. का? कारण शेअर बाजारात घसरण जरी झाली तरी पुढील पाच वर्षांसाठी तुम्हाला ताण येणार नाही. तुम्हाला किती वर्षांचे खर्च सुरक्षित ठेवायला आवडेल? तीन वर्ष की पाच वर्ष? कमेंटमध्ये नक्की लिहा. Bucket two, medium term bucket. या बकेटचा उद्देश आहे महागाईशी लढा. यात पाच ते दहा वर्षांच्या गरजांसाठी पैसे ठेवले जातील. कुठे गुंतवणूक कराल? Debt mutual funds, balanced advantage funds, hybrid funds. समजा तुमचं रिटायरमेंट वय साठ आहे. पासष्ट वयापर्यंत खर्च बकेट वन सांभाळेल. तर पासष्ट ते पंच्याहत्तर वयातील खर्चासाठी चाळीस ते पन्नास लाख रुपये लागतील. हे पैसे बकेट टू मध्ये ठेवा.
बकेट तीन, लाँग टर्म बकेट. हा बकेट तुमच्या पंच्याहत्तर वर्षानंतरच्या आयुष्यासाठी आहे. यात उच्च परतावा मिळवणाऱ्या पर्यायात गुंतवणूक करा. उदाहरणार्थ, diversified equity mutual funds, index funds, काही प्रमाणात इंटरनॅशनल इक्विटीमध्ये. जर तुमचा रिटायरमेंट कॉर्पस दीड कोटीचा असेल, तर पन्नास ते साठ लाख रुपये इथे ठेवा. हे पैसे दीर्घकाळ वाढतील आणि भविष्यातील वैद्यकीय किंवा मोठ्या खर्चासाठी उपयोगी येतील. तुम्ही इक्विटी गुंतवणुकीला कितपत तयार आहात? होय किंवा नाही, कमेंट करा. सॅम्पल ॲलोकेशन म्हणजे वाटप कसे कराल? जर तुमच्याकडे दीड कोटी कॉर्पस असेल, तर बकेट वन, तीस लाख रुपये, वीस टक्के एफ डीमध्ये, लिक्विड फंड्समध्ये ठेवा. बकेट टू, साठ लाख रुपये, चाळीस टक्के डेट फंड्स, हायब्रिड फंड्समध्ये ठेवा. बकेट तीन, साठ लाख रुपये, चाळीस टक्के इक्विटी म्युच्युअल फंड्समध्ये ठेवा. हे प्रमाण तुमच्या वय, जोखीम क्षमतेनुसार बदलू शकतं. प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन. हे कसं सुरू कराल? एक, तुमच्या खर्चाची यादी बनवा. दोन, अंदाजित आयुष्य आणि महागाई दर गृहीत धरा. तीन, एकूण कॉर्पस काढा. चार, थ्री बकेट स्ट्रॅटेजीनुसार वाटणी करा. गरज वाटल्यास रिटायरमेंटच्या पाच ते सात वर्षाआधी बकेट वन तयार करायला सुरुवात करा. आश्वासन, खबरदारी आणि फायदे. मित्रांनो, आपण आज थ्री बकेट स्ट्रॅटेजी समजून घेतली. आता शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही स्ट्रॅटेजी किती काळ उपयोगी आहे, कोणती काळजी घ्यावी आणि याचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊ. पुढे किती काळ ही स्ट्रॅटेजी चालेल? योग्य प्लॅनिंग आणि दरवर्षी पुनरावलोकन केल्यास ही स्ट्रॅटेजी तुमच्या संपूर्ण रिटायरमेंट काळात उपयुक्त ठरते. याचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे ही लवचिक आहे, फ्लेक्झिबल आहे. परिस्थितीनुसार बदलता येते. म्हणजे तुम्ही बकेट्सचे प्रमाण बदलू शकता, गरजेनुसार गुंतवणुकीत बदल करू शकता. काय काळजी घ्यावी? एक, दर एक ते दोन वर्षांनी बकेट्स रिबॅलन्स करा. बाजार बदलतो, महागाई वाढते, त्यामुळे योग्य प्रमाणात बदल गरजेचा आहे. दोन, महागाई लक्षात घ्या. बकेट तीनमध्ये इक्विटी किंवा ग्रोथ इन्व्हेस्टमेंट ठेवा, जेणेकरून पैशांची किंमत कमी होणार नाही. तीन, इमर्जन्सी बफर ठेवा. आकस्मिक खर्चासाठी बकेट वनमध्ये पुरेसा निधी असावा. चार, डिसिप्लिन पाळा. कोणत्याही बकेटमधील पैसे अनावश्यक खर्चासाठी वापरू नका. भविष्यात काय फायदा होईल? पैशांची चिंता कमी होईल, कारण तुम्ही आधीच पैसे वेगळे ठेवलेले असतात. रिटायरमेंटनंतर नियमित खर्च, आकस्मिक खर्च आणि भविष्याच्या गरजा या तिन्ही गोष्टींसाठी पैसे तयार असतील. बकेट तीनमुळे तुमची संपत्ती वाढेल, ज्यामुळे तुमचं आयुष्यभर आर्थिक स्वातंत्र्य टिकून राहील. मनाशी शांती मिळेल, कारण पैशांबद्दल सतत काळजी करावी लागणार नाही.
ही थ्री बकेट स्ट्रॅटेजी तुम्हाला कशी वाटली? तुम्ही कोणत्या बकेटपासून सुरुवात कराल? कमेंटमध्ये नक्की लिहा. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.